आता बुरखा घालून अगर तुम्ही परीक्षेला बसाल तर त्याचे अन्यही धोके आहेत, विविध पद्धतीने सुरक्षेचे पण कारणं आहेत. तर ह्या सगळ्या बाबतीमध्ये संबंधित खात्यांनी विचार करून या निर्णयाचं नेमकं काय करू शकतो, किंबहुना ह्या निर्णयाच्या संबंधित लवकरात लवकर निर्णय घेऊन हा मागे घ्यावा.
बुरका नहीं लगा.
मी आता मराठीमध्ये सांगितलं की कॉपी मग ते बुरखावाला असू दे, बिगर बुरखावाला असू दे, कोणी विद्यार्थी कॉपी करणार नाही याची काळजी विभाग घेतो आहे.
कॉपी बुरख्यातच होऊ शकते आणि बाकी ठिकाणी होऊ शकत नाही असं म्हणायचं आहे का? हे ना, हे आपलं हे फोल्ड करून आलेलं असतं ना, ते बरोबर कॉपी लावून येतात. कॉपी करण्याचे अनेक मार्ग असतात, पण त्याच्यासाठी परीक्षेला बसावं लागतं ना, शाळेत जावं लागतं, कॉलेजमध्ये जावं लागतं आणि मग हे सगळं समजतं मित्र परिवाराकडनं वगैरे. म्हणजे मी करत नव्हतो, पण मला माहिती आहे कशा कॉपी करतात. त्यामुळे हे जे बालिशपणा आहे की बुरखा घालून गेला तर कॉपी होईल, नाही गेला तर कॉपी होणार नाही, तुम्हाला कसंही करून धार्मिक तेढ वाढवायची.